हाय गाईज, सो आज आपला टॉपिक काय आहे? M B B S B D S spot राऊंडबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. स्पॉट राऊंड हा सुरू झालेला आहे आणि आजचीच शेवटची तारीख आहे. तर तुम्हाला स्पॉट राऊंड जॉईन करण्यासाठी एक्झॅक्टली प्रोसेस काय आहे आपण ते पाहणार आहोत. Okay, so guys, seat matrix देखील आलेला आहे स्पॉट राऊंडसाठी. एम बी बी एससाठी साधारणतः एम बी बी एस प्रायव्हेटसाठी साधारणतः दोनशे चोवीस जागा शिल्लक राहिलेल्या आहेत आणि बी डी एससाठी बी डी एस प्रायव्हेटसाठी साधारणतः एकशे त्रेचाळीस जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्पॉट राऊंडची प्रोसेस काय आहे आपण ते पाहणार आहोत. यानंतर या स्पॉट राऊंडला कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल का नाही आपण ते पाहणार आहोत. आणि स्पॉट राऊंडमध्ये तुम्हाला आज साडेपाच वाजेपर्यंत प्रत्येक कॉलेजच्या मेलवरती तुमचे ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला डॉक्युमेंट सहित पाठवायचे आहेत. ते एक्झॅक्टली तुम्हाला कसे करायचे आहे ते मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. सो जे विद्यार्थी M B B S B D एससाठी weight करत होते त्यांचा हा स्पॉट राऊंड सुरू झालेला आहे. ओके, तर आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. Okay, so guys, M B B S B D S चा स्पॉट राऊंड हा सुरू झालेला आहे. ओके, यानंतर एम बी बी एस प्रायव्हेटसाठी साधारणतः दोनशे चोवीस जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. ओके, यानंतर बी डी एस प्रायव्हेटसाठी एकशे त्रेसष्ट जागा राहिलेल्या आहेत. सॉरी, एकशे त्रेसष्ट जागा राहिलेल्या आहेत. यानंतर रिमेनिंग एवढ्या जागा राहिलेल्या आहेत. यामध्ये कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल का नाही आपण ते देखील थोडक्यात डिस्कस करणार आहोत. यानंतर प्रोसेस कशी आहे स्पॉट राऊंडची आपण ते देखील पाहणार आहोत आणि इम्पॉर्टंट डेट्स काय आहेत ते थोडक्यात तुम्हाला ओव्हरऑल मी शेअर करेल. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा M B B S B D S spot round process कशी आहे, ओव्हरऑल इन्फॉर्मेशन पाहू step by step. Okay, so guys, पहिल्यांदा पहा check provisional list for eligible student. ज्या विद्यार्थी विद्यार्थी या राऊंडसाठी इलिजिबल आहेत त्यांची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आलेली आहे, तर तुम्हाला त्यामध्ये तुमचं नाव चेक करायचं आहे आणि तुम्ही M B B S B D एससाठी eligible आहात का या स्पॉट राऊंडसाठी ते चेक करायचं आहे. त्यामध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्ही इलिजिबल आहात. ओके, सो गाईज, यामध्ये पहा स्टेट कोट्यासाठी साधारणतः चौवेचाळीस हजार सातशे दोन एवढे विद्यार्थी इलिजिबल आहेत. किती? चौवेचाळीस हजार सातशे दोन एवढे स्टेट कोट्यासाठी इलिजिबल आहेत एम बी बी एस आणि प्राय बी डी एससाठी. ओके, यानंतर I Q कोट्यासाठी साधारणतः सात हजार सातशे सत्तरच विद्यार्थी इलिजिबल आहेत. सात हजार सातशे सत्तर विद्यार्थी I Q कोट्याच्या काउन्सिलिंगसाठी इलिजिबल आहेत. दोन्ही मी लिस्ट ग्रुपमध्ये टाकेल. ओके, सो गाईज, यानंतर पहा एम बी बी एस प्रायव्हेटचे कॉलेजेस टोटल पंचवीस आहेत. ओके, तर रिमेनिंग सीट्स किती राहिल्या त्या पंचवीस कॉलेजमध्ये टोटली दोनशे चोवीस जागा राहिलेल्या आहेत. दोनशे चोवीस. पण पण या ठिकाणी प्रॉब्लेम काय आहे ते पहा. सो गाईज, यामध्ये पहा I क्यूच्या सीट्स या ठिकाणी एकशे बावीस राहिलेल्या आहेत. I क्यूच्या सीट्स किती आहेत? एकशे बावीस. ओके, आणि दुसरी प्रॉब्लेम आहे पालघर वेदांता कॉलेजच्या जागा किती राहिलेल्या आहेत? एकोणसत्तर, सिक्स्टी नाईन जागा राहिलेल्या आहेत.
सो या ठिकाणी काय आहे? ओनली तेहतीस सीट्स मेरिट प्रोसेसवरती होणार. फक्त मेरिट प्रोसेसवरती तेहतीसच विद्यार्थी लागतील. आणि ज्या विद्यार्थ्यांना I Q न करायचं आहे त्यांचं बजेट एक ऐंशी नव्वद लाख असेल तर तुम्ही शंभर टक्के आय क्यूचा विचार करा, पण तेहतीसच MBBS Private साठी विद्यार्थी मेरिट बेसवरती लागतील. आलं लक्षात? समजलं? यानंतर पुढचं पहा, BDS Privateचे कॉलेजेस टोटल पंचवीस आहेत. तर या पंचवीस कॉलेजेसमध्ये रिमेनिंग सीट्स राहिलेल्या आहेत स्पॉट राऊंडसाठी एकशे त्रेसष्ट. फक्त आणि फक्त एकशे त्रेसष्टच जागा राहिलेल्या आहेत. ओके, सो गाईज यामध्ये पहा I क्यूच्या सीट्स किती आहेत? चोवीस. या एकशे त्रेसष्ट मध्ये आय क्यूच्या जागा म्हणजेच इन्स्टिट्यूट कोट्याच्या जागा आहेत किती? चोवीस. सो ओनली एकशे एकोणचाळीस सीट्स या मेरिट बेसवरती आहेत, मेरिट प्रोसेसमध्ये. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला कॅटेगरीचा तर बेनिफिट भेटेल का नाही तुम्हाला सांगेलच, पण या ठिकाणी तुम्हाला सिंगल फीसमध्ये ऍडमिशन भेटेल. आलं लक्षात? समजलं? सो गाईज यानंतर पुढचा टॉपिक पहा, स्पॉट राऊंड प्रोसेस काय आहे. एक्झॅक्टली स्पॉट राऊंडची प्रोसेस काय करायची आहे विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी हे राऊंड खेळणार आहेत. ओके, सो गाईज तुम्हाला ऍप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. सीईटी सेलने दोन ऍप्लिकेशन फॉर्म दिलेले आहेत वेबसाईटवरती. तर पहिला आहे स्टेट कोट्यासाठी, ज्या ठिकाणी तुम्हाला सिंगल फीस लागेल, आणि दुसरा आहे I Q कोट्यासाठी, ज्या ठिकाणी तुम्हाला तीन टाइम फीसनुसार कॉलेजची फीस पे करावी लागेल. आता ते तुम्हाला बजेट परवडत असेल तर तुम्ही करू शकता. ओके, सो गाईज यानंतर पहा कसं कसं आहे. Fill application form state quota. ज्या विद्यार्थ्यांना स्टेट कोट्याचा फॉर्म भरायचा आहे ते स्टेट कोट्याचा भरा, ज्या विद्यार्थ्यांना आय क्यूचा भरायचा आहे ते भरा. ओके, तर तुम्हाला पहिल्यांदा अगोदर सीट मॅट्रिक्स जी आलेली आहे ती चेक करायची आहे. कोणत्या कॉलेजला किती जागा शिल्लक राहिलेली आहेत, आपल्या कॅटेगरीला किती जागा आहेत, ओपनच्या जागा किती आहेत, आपल्याला किती ऍप्लिकेशन फॉर्म भरावे लागतील हे सांगेल तुम्हाला. ओके, सो गाईज यानंतर रिमेनिंग सीट्स किती राहिलेत कोणत्या कॉलेजेसमध्ये ते काढून घ्या तुम्ही एका पेजवरती. ओके, यानंतर पहा पुढचं फॉर्म कसा आहे. आता स्टेट कोट्याचा फॉर्म मी सांगतो, ॲज वेल ॲज सेम तसाच I Q कोट्याचा पण आहे. ओके, सो गाईज पहिल्यांदा कॉलेजचं नाव टाकायचं आहे तुम्हाला पहिल्यांदा फॉर्ममध्ये. यानंतर तुमचा कोर्स कोणता आहे, MBBS असेल BDS असेल ते टाकायचं आहे. यानंतर तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे, म्हणजे स्टुडंटचं पूर्ण नाव. यानंतर सेट सीईटी ऍप्लिकेशन नंबर, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही सीईटी सेलचा फॉर्म भरला होता आपल्या काउन्सिलिंगचा पंच्याऐंशी टक्क्याचा, तो नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. यानंतर ऑल इंडिया रँक टाकायची आहे तुमची. ओके, यानंतर नीटचा रोल नंबर टाकायचा आहे तुमचा. यानंतर तुम्हाला किती नीटला मार्क पडलेले आहेत ते टाकायचे आहेत. आणि या ठिकाणी बारावीचे पीसीबी काय म्हणतोय, बारावीचे पीसीबीचा जो पर्सेंटाईल येतो, टक्केवारी येते, ती तुम्हाला त्या ठिकाणी ऍड करायची आहे त्या बॉक्समध्ये. यानंतर तुमची कॅटेगरी कोणती आहे ते मेन्शन करा. यानंतर इफ तुमची मायनॉरिटी असेल, जैन मुस्लिम मायनॉरिटी असेल ते देखील ऍड करू शकता तुम्ही, काय प्रॉब्लेम नाहीये.
यानंतर जेंडर आहे, मेल फिमेल जे असेल तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. ओके, यानंतर पुढचा आहे विद्यार्थ्याचा मोबाईल नंबर आपल्याला द्यायचा आहे, तुमचा जो चालू असेल तोच नंबर द्या बरं का. यानंतर ईमेल I D कोणता आहे तो द्यायचा आहे. शक्यतो मोबाईल नंबर आणि ईमेल I D तुम्ही अगोदरची जी काउन्सिलिंग तुम्ही सर्व केलेली आहे ते दिले तर चांगलं राहील, मोबाईल नंबर आणि मेल I D. Okay, यानंतर तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. यानंतर तिथं टिक करायचं आहे, डन करायचं आहे आणि सेंड करायचं आहे. म्हणजे तुम्हाला मेल सेंड करायचा आहे कॉलेजच्या मेलवरती, आलं लक्षात, तुमच्या मेल I डीवरून. ओके, यानंतर पुढचं आहे काही नोट्स आहेत त्या क्लिअर करतो, यावरून तुम्हाला समजेल तुम्हाला पुढे काय करायचं आहे. ओके, हे फॉर्मचं समजलं, ठीक आहे. सो गाईज पहिली नोट पहा, स्पॉट राऊंड आहे, सो कॅटेगरीचा बेनिफिट भेटणार नाही. स्पॉट राऊंडला कॅटेगरीचा बेनिफिट भेटणार नाही. जी कॅटेगरीची फीस असेल ती तुम्हाला पे करावी लागेल, MBBS असेल किंवा BDS असेल. आलं लक्षात, कॅटेगरीचा बेनिफिट स्पॉट राऊंडला भेटत नसतो. जरी तुम्हाला तुमचे काउन्सिलर सांगत असतील किंवा कॉलेज सांगत असतील तर आताच क्लिअर करतो, तुमचा स्पॉट राऊंडला तुमचं सिलेक्शन लेटर येतं, त्या ठिकाणी तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट भेटत नाही, कारण की स्कॉलरशिपचा फॉर्म भरताना तुम्हाला सिलेक्शन लेटर मागतं आणि त्या ठिकाणी स्पॉट राऊंड आलं तर तुमचा फॉर्म ऑटोमॅटिक रिजेक्ट होऊन जाईल. तुम्हाला प्रयत्न करायचा असेल तर तुम्ही करू शकता. ओके, पण शक्यतो स्पॉट राऊंडला शंभर टक्के कॅटेगरीचा बेनिफिट भेटणार नाही. ओके, सो काय यानंतर पुढची नोट पहा, ईमेल वरून तुमच्या स्वतःच्या ईमेल वरून तुम्ही जो रजिस्टर मेल I D केलेला आहे ना त्या मेलवरून कॉलेजला मेल करायचा आहे. तुम्हाला कॉलेजला मेल करायचा आहे, ते देखील साडेपाच पर्यंत, आज आजच्या डेटमध्ये साडेपाच वाजेपर्यंत तुम्हाला मेल करायचा आहे, अठरा अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे साडेपाच वाजेपर्यंत. आलं लक्षात? आता मेल काय करायचा आहे, हा फॉर्म पहिल्यांदा भरायचा आहे. ओके, आता यानंतर पुढे काय करायचं बघा. सो काय यानंतर पहा, ऍप्लिकेशन फॉर्म तुम्हाला पूर्ण भरायचा आहे. हा ऍप्लिकेशन फॉर्म तुम्ही पूर्ण भरलेला. ओके, यानंतर तुम्हाला आहे ना, तुम्ही जी काउन्सिलिंग केली पंच्याऐंशी टक्क्याची, पंच्याऐंशी टक्क्याची काउन्सिलिंग केली, त्यामध्ये जे आपण डॉक्युमेंट्स अटॅच केले होते रजिस्ट्रेशन करते वेळेस, तेच तुम्हाला डॉक्युमेंट्स या पीडीएफला अटॅच करायची आहे, म्हणजे या ऍप्लिकेशन फॉर्मला अटॅच करायची आहे. नीटचा स्कोअर कार्ड असेल, मार्क मेमो असेल तुमचा बारावीचा, दहावीची सनद, टी सी, जेवढे तुम्ही डॉक्युमेंट्स काउन्सिलिंगला शेअर केलेले आहेत ते सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला या ऍप्लिकेशन फॉर्मच्या मागे लावायचे आहेत. कंपल्सरी आहे, ओरिजिनल कॉपी तुम्हाला लावायची आहे. पीडीएफ आहे, अटॅच करा आणि कंबाईन एक पीडीएफ करा आणि मेल सेंड करा. ओके, यानंतर पुढचं पहा guys, select college send mail, main check fees. आता तुम्ही जर कॉलेज सिलेक्ट करत आहात तर कॉलेजची फीस बघून चेक करा बरं का. तुम्हाला आत्ता सांगतो, फीस जास्त असेल तर तुम्हाला अवघड होईल आणि जर तुम्ही काउन्सिलिंगच्या बाहेर पडला तरी काय प्रॉब्लेम नाहीये, पण शक्यतो तुम्हाला करायचं असेल तर तुमची इच्छा. ओके, यानंतर तुम्ही एक किंवा सर्वच कॉलेजला अप्लाय करू शकतात. तुम्ही एक कॉलेज टाकायचं असेल, तुम्हाला आवडीचं कॉलेज असेल, त्याच कॉलेजला तुम्हाला जागा पाहिजे असेल तर तेच टाका, नाहीतर बाकीचे जेवढे से कॉलेजेस आहेत ज्या ठिकाणी सीट्स नसली तरी टाकून द्या, काही प्रॉब्लेम नाहीये. मेल करू शकता, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये, मेल करू शकतात, काही नाही, टेन्शन नाही, आपल्याला पैसे चार्जेस नाही आहेत मेल करायला. मेल करायचं, बाजूला व्हायचं, आपल्याला कॉलेजला जरी जागा नसली तरी टाकून द्या, काय अडचण नसते. ओके, यानंतर पुढचं पहा, नोट, रिझल्ट हा कॉलेजच्या वेबसाईटवरती लागेल. तुम्ही जी ही प्रोसेस करणार आहात ना, याचा रिझल्ट हा कॉलेजच्या वेबसाईटवरती लागेल, not a C E T cell. लक्षात, सीईटी सेलवरती हा रिझल्ट पब्लिश होणार नाही. हा तुम्ही ज्या कॉलेजसाठी अप्लाय करतात त्याच कॉलेजवरती वेबसाईटवरती तुम्हाला रिझल्ट डिस्प्ले होईल. आणि जर इनकेस जर तुम्हाला कॉलेज अलॉट झालं तर कॉलेज स्वतःहून तुम्हाला कॉल करेल. त्यामुळे नंबर, मोबाईल नंबर जो आहे तो केअरफुली फिल करा. ओके, आलं लक्षात? ओके, यानंतर पुढचं पहा, सर्व विद्यार्थ्यांना ॲडवाइस आहे स्पॉट राऊंडसाठी. स्पॉट राऊंडसाठी मी तुम्हाला ॲडवाइस सांगतो एक्झॅक्टली काय काय आहे. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, तर पहिली ॲडवाइस पहा गाईज, जर एखाद्या कॉलेजला तुमच्या कॅटेगरीला सीट नाही, तुमच्या कॅटेगरीला सीट नसेल त्या ठिकाणी, पण त्या कॉलेजमध्ये ओपनला सीट आहे, ओपनला सीट आहे, हा, तेही ओपनला सीट आहे, ओके, तर ते कॉलेज तुम्ही टाकू शकतात, ते कॉलेज तुम्ही टाकू शकतात ओपनवाली पण. पण या ठिकाणी कसं आहे, तसं पण कॅटेगरीचा बेनिफिट भेटणार नाहीये, तर तुम्ही ओपनची सीट घेतली काय, कॅटेगरीची सीट घेतली काय, एकूण एकच पडेल. आलं लक्षात? त्यामुळे ओपनच्या जर जास्त जागा राहिल्या असतील आणि तुमच्या कॅटेगरीला जागा नसेल तर तुम्ही ते कॉलेज टाकून द्या, काही प्रॉब्लेम नाहीये. आलं लक्षात? हा शेवटचा राऊंड आहे, कारण की बीडीएसचे सर्व सीट ऑलमोस्ट फुल झालेले आहेत. बघा ना तुम्हीच, एकशे त्रेसष्ट जागा राहिलेल्या आहेत, तुम्हीच विचार करा गाईज. ओके, चारशे दोन मेरिट प्रमाणे बेसवरती तर किती जागा राहिलेल्या आहेत, एकशे त्रेसष्ट जागा राहिलेल्या आहेत. मेरिट बेसवरती जर आपण विचार केला तर एक साधारणतः किती, एकशे एकोणचाळीस जागा राहिल्या आहेत फक्त, चारशे दोन मधल्या एकशे एकोणचाळीस जागा राहिल्या आहेत. बघा बीडीएसला देखील ऍडमिशन गेलेले आहेत. त्यामुळे बीएमएस चा कट ऑफ हा शंभर टक्के खाली येणार, बीएमएस प्रायव्हेटसाठी शंभर टक्के खाली येणार. जे विद्यार्थी रिस्क घेऊन वेट करतील शंभर टक्के त्यांना चान्सेस आहेत बीएमएस प्रायव्हेट भेटण्याचे. ओके, आलं लक्षात? मी नंतर सांगेलच तुम्हाला, ठीक आहे. यानंतर दुसरं पहा, बीडीएस साठी सर्वच ऑप्शन टाकून द्या गाईज, बीडीएस साठी सर्वच कॉलेज टाकून द्या गाईज, काही प्रॉब्लेम नाहीये. जर तुम्हाला परवडत असेल तर सर्वच टाका, जर तुमच्या आवडीने काही निवडं टाकायचे असेल तर निवडं टाका, काही प्रॉब्लेम नाही, तुमचं डिसिजन आला. ओके, सो गाईज यानंतर पहा लास्ट, जेवढे कॉलेज मेल करणार आहात, आता समजा तुम्हाला पंचवीस कॉलेज मेल करायचे तर तुम्हाला पंचवीस ऍप्लिकेशन फॉर्म काढावे लागतील, कारण की कॉलेज नेम तुम्हाला चेंज करायचा आहे, बाकी सर्व सेम राहील, कॉलेज नेमच चेंज करत राहायचं तुम्हाला. आलं लक्षात? जेवढे तुम्ही मेल करणार आहात तेवढे तुम्हाला ऍप्लिकेशन फॉर्म काढावे लागतील, I Q असेल किंवा स्टेट कोटा असेल, कारण की एका कॉलेजसाठी फक्त एक ऍप्लिकेशन आहे. आलं लक्षात? समजलं? यामध्ये जर तुम्हाला काही विचारायचं असेल, काही क्युरीज वगैरे असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. ओके, इन केस जर काही विचारायचं असेल कट ऑफबद्दल वगैरे काही बेसिक इन्फॉर्मेशन इन्क्वायरी करायची असेल तर कमेंटमध्ये देखील विचारू शकता तुम्ही, मी कमेंटमध्ये देखील तुम्हाला आन्सर करेल. आणि ज्या विद्यार्थ्यांना M B B S B D S साठी अप्लाय करायचं आहे असे विद्यार्थी मला कॉल करू शकतात. आणि की इन केस जर कॉल उचलण्यात येत नसेल तर मला मेसेज करा व्हॉट्सअपवरती, सर कॉल करा म्हणून, मी तुम्हाला कॉल करेल. ओके, लक्षात? काय अडचण वगैरे असेल यामध्ये तर मला कॉल करा. Bye guys.